बातमी आहे काळसे येथून. मालवण कुडाळ तथा चौके कुडाळ मार्गावरील रस्त्यांवर सर्वत्र खड्ड्यांचे साम्राज्य आहे. वारंवार निवेदने देऊनही शासन व प्रशासन यांनी केवळ आश्वासनेच दिली आहेत असे येथील ग्रामस्थांचे म्हणणे आहे. आता त्यावर निर्वाणीचा इशारा देत काळसे व धामापूरवासीय एकत्र येत आंदोलन करणार आहेत. पाहूया त्याबद्दल सविस्तर.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पामधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
मालवण नेरूरपार कुडाळ रस्त्यावर काळसे ग्रामपंचायतीसमोर पावसाळ्याच्या सुरुवातीलाच म्हणजे जून महिन्यात मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यातील काही खड्डे तर तब्बल 1 फूट खोलीचे आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून वाहन चालवणे तसेच चालणे सुद्धा अवघड झाले आहे. सदर खड्डे पडून 5 महिने उलटून गेले तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने अथवा स्थानिक प्रशासनाने खड्डे बुजवलेले नाहीत. गणेश चतुर्थी झाली, दसरा झाला आणि आता दिवाळीही आली, पण रस्त्यावरचे खड्डे मात्र तसेच आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून वाहतूक करताना सर्व वाहनचालक तसेच स्थानिक ग्रामस्थ रोज त्रास सहन करत आहेत. या रस्त्यावरून दररोज शेकडो वाहने ये जा करत असतात. त्यामध्ये सायंकाळनंतर विनापरवाना ओव्हरलोड वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरांचीही संख्या असते. त्यावरही महसूल विभाग आणि प्रशासनाकडून कारवाई होताना दिसत नाही. याबद्दलही ग्रामस्थांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. स्थानिक राजकीय कार्यकर्तेही यावर आवाज उठवत नसल्याने ग्रामस्थांच्या सहनशीलतेचा उद्रेक झाला आहे. येत्या 15 नोव्हेंबरपूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाने काळसे धामापूर गावातील मुख्य रस्त्यावरील काळसे ग्रामपंचायतीसमोरील आणि इतर सर्व जीवघेणे खड्डे बुजवले नाहीत तर 20 नोव्हेंबर रोजी दोन्ही गावातील सर्वसामान्य नागरिक म्हणजेच राजकीय नेत्यांचे फक्त निवडणुकीवेळी लाडके असणारे मतदार रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहेत आणि काळसे ग्रामपंचायत समोरील रस्त्यावर रस्ता रोको करणार आहेत, असा निर्वाणीचा इशारा काळसे धामापूरमधील ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांना दिला आहे.
आणि त्यासंबंधी निवेदनही कार्यकारी अभियंत्यांना पाठवले आहे. सदर खड्ड्यांमुळे कोणाचा अपघात झाल्यास कार्यकारी अभियंत्यांना जबाबदार धरले जाईल, असाही इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. अमोल गोसावी, Aapli Sindhunagari News, Chauke.